नमस्कार, मी सुनील समृद्धी सुनील काणेकर, चंदगडमधून आहे. मी मी नगराध्यक्षसाठी उभे होते भाजपमधूनच. मी आज महिला महिलामध्ये सगळ्या महिलांमध्ये ग्रुप करून करून सगळ्या महिलांना जाऊन भेटून आले. ते मुसलमान असो नाहीतर हिंदू असो, सगळ्या महिलांना भेटले. त्या सगळ्या महिलांचं म्हणणं एकच आहे की भाऊ भाऊंबद्दल मी त्यांना सगळ्याबद्दल त्यांना पहिला विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, चंदगडमध्ये काय बदलाव पाहिजे. ते म्हणत आहेत की त्यांच्यात नाही दवाखाना आहे, काही आमच्या चंदगडमध्ये सुविधा आहेत, काही आम आम्हाला काही मिळत नाही. मग मी भाऊंबद्दल त्यांना नंतर सांगितलं की असे भाऊ करणार आहेत, शंभर कॉटचा दवाखाना करणार आहेत, रोजगार देणार आहेत मुलांसाठी. आपली जी मुलं मुंबई पुणा मुंबई पुणा ह्या ठिकाणी हॉटेलमध्ये जातात, ते न जाता इथंच आपल्या आपल्यामध्ये राहून सगळ्यांमध्ये राहून आपल्या आई वडिलांकडे जवळ राहून ते काम करू शकतात. असे शिवाभाऊ आमचे त्यांना सगळ्यांना देणार नाहीत.
महिलांचे कोणकोण
आपल्या चंदगडमध्ये सुधारणा झाली पाहिजे. दवाखाना दवाखान्यामध्ये सुविधा अजिबात नाही आहे. त्यांना इथं जर दवाखान्यामध्ये काही झालं तर त्यांना गडहिंग्लज किंवा बेळगाव ह्या ठिकाणी जावं जायला सांगतात. त्यावेळेला नाही ॲम्ब्युलन्सचं प्रॉ हे आहे, नाही कशाचं सुविधा आहे चंदगडमध्ये. ह्या चंदगडमध्ये सुविधा व्हायसाठी सगळ्या महिला भाऊंच्या पाठीशी उभे राहतो म्हणून मला एक टक्क्यांनी सांगितले. नाही म्हणायला पूर्ण चंदगड ताल आपल्या चंदगडमधल्या महिला पूर्ण भाऊंच्या पाठीशी आहेत.
त्या सुशिक्षित बेरोजगार महिलांसाठी भाऊंच्याकडून काय अपेक्षा आहे?
त्यांच्यासाठी त्यांनी म्हणतात की आपल्यासाठी काहीतरी काम वगैरे हवं आहे, की आपल्याकडे काहीतरी व्हायला पाहिजे, इंडस्ट्री मोठ्या व्हायला पाहिजे, तिथं काहीतरी आपल्याला मिळायला पाहिजे काम वगैरे, हीच त्यांची इच्छा आहे.